चंद्रपूर शहरातील जलनगर वॉर्ड परिसरातील मुद्रांक पेपर विक्रेता मनीष अरुण देशमुख याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चंद्रपूर पथकानं एकशे चाळीस रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी करण्यात आली आहे. तक्रारदार हे चंद्रपूर येथील रहिवासी असून त्यांना वीज टेंडरच्या कामाकरता पाचशे रुपयांचं तीन आणि शंभर रुपयांचे पाच असं एकूण दोन हजार रुपयांचं मुद्रांक पेपर आवश्यक होते. मात्र विक्रेता मनीष देशमुख यांना प्रत्येक पाचशे रुपयांच्या पेपरवर तीस रुपये आणि प्रत्येक शंभर रुपयांच्या पेपरवर दहा रुपये अशी अतिरिक्त रक्कम मागून एकशे चाळीस रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदारास ही रक्कम देण्याची इच्छा नसल्यानं त्यांनी तीस ऑक्टोबरला चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. यानंतर विभागानं एकतीस ऑक्टोबर रोजी सापळा रचला आणि दरम्यान मनीष देशमुख यांना तक्रारदाराकडून दोन हजार एकशे चाळीस रुपये शासकीय शुल्कासह लाच रक्कम स्वीकारली आणि ती रक्कम त्याच्या मदतनीस रुपाली भरतलाल चौधरी हिच्याकडे दिली. त्यावेळी दोघांना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक मंजुषा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश उरकुडे यांच्या नेतृत्वात पोलीस शिपाई अमोल सिडाम, राकेश जांभूळकर, राजेंद्र चौधरी, पुष्पा काचोळे आणि सतीश सिडाम यांनी सहभाग घेतला. दोनही आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. Bureau news seven Marathi, Chandrapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.